दुसरा मुद्दा, जे पुण्यामध्ये जी घटना घडली हिट अँड रनची, याच्यात माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे एफ आय आर उपलब्ध आहे या घटनेचा. आपण आपल्याच चॅनलचे राज्याच्या गृहमंत्री आणि पुण्याच्या पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं वक्तव्य तपासावं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही तीनशे चार कलम लावलेलं आहे. तीनशे चार कलम त्यांनी लावायच्याऐवजी तीनशे चार अ लावलेलं आहे. माझ्याकडे एफ आय आरची प्रत आहे. त्यांनी तीनशे चार लावलेलं नाही तर तीनशे चार ए लावलेलं आहे. खरं तर त्यांनी तीनशे चार लावायला पाहिजे होतं, परंतु धडधाकट पत्रकारांशी सगळ्या ठिकाणी दोघेही खोटं बोललेले आहे माझी माहिती. याच्यानंतर त्यांनी काय एफ आय आर बदलला असेल, दुसरा केला असेल, मला माहिती नाही, पण जो एफ आय आर आहे त्याची माझ्याकडं प्रत आहे, त्याच्यामध्ये तीनशे चार अ कलम आहे. तुम्ही जर त्यांचं टी व्हीवरचं सगळ्या ठिकाणचं वक्तव्य जर ऐकलं, पोलीस आयुक्तांचं आणि गृहमंत्र्याचं.